बने चाहे दुश्मन जमाना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन.
उत्सव मैत्रीचा गेट टुगेदर तब्बल 27 वर्षांनी उत्साहात साजरा. मैत्री बाकावरची, आठवणींच्या नात्यांची. मालेगाव तालुक्यातील निमगाव येथे TKRH विद्यालयात 1997च्या दहावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा व गुरुजनांचा स्नेह मेळावा आयोजित केला गेला. तब्बल 27 वर्षानंतर भेटलेल्या वर्गमित्रांनी शाळेतील आठवणी जागवल्या, एकमेकांची आत्मीयतेने विचारपूस केली. निवृत्त शिक्षक श्री NC Khairnar sir हे अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. दीपप्रज्वलन हे सर्व निवृत्त शिक्षकांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सर्व गुरुजनांना विठ्ठल व रुक्मिणी यांची मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला. मेळाव्यात श्री NC Khairnar sir अध्यक्षस्थानी होते, तर निवृत्त शिक्षकांपैकी श्री कदम सर, सौ कदम मॅडम तसेच VD Kadam sir, Bhamre sir, Shewale sir आदी उपस्थित होते. विद्यार्थी संदीप गाडे, संदीप हिरे, जयवंत खैरनार, ज्ञानेश्वर मंडलिक यांनी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सर्वांना एकत्रित जोडण्याची संकल्पना मांडली. माजी विद्यार्थी गौतम लोढा यांनी सूत्रसंचालन केले, तर कार्यक्रमाची प्रस्तावना रोहन अहिरे, वैशाली हिरे यांनी मांडली. मेळाव्यात माजी विद्यार्थ्यांनी आपला परिचय करून देत शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच विद्यालयाच्या विकासासाठी 41,000 रुपयांचा धनादेश दर्शन गवळी, विशाल सावंत, विजया देवरे आदींच्या हस्ते TKRH विद्यालयाचे प्राचार्य सावंत सर यांना सुपूर्द करण्यात आला. माजी शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी विशेष करून सर्व स्थानिक विद्यार्थ्यांचा खूप मोठा सहभाग होता व सर्व विद्यार्थी मित्रांनी मेहनत घेतली होती. तसेच भविष्यात विद्यालयाच्या दोन विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करण्याचे आश्वासन श्री सागर वडगे यांनी दिले. त्यानंतर मोतीमहल लॉन्स येथे विद्यार्थ्यांच्या खेळाच्या काही स्पर्धा घेण्यात आल्या व दुपारी स्नेहभोजनाचा कार्यक्रम मोतीमहल लॉन्स येथे करण्यात आला. अशा पद्धतीने कार्यक्रम संपन्न झाला. मालेगावकर न्यूजसाठी विशाल हिरे, मालेगाव.
आता सध्या कोण काय करतंय आणि आपल्या शालेय जीवनाचा फायदा आपल्याला पुढे भविष्यात कसा झालाय, सो मी प्रत्येकाला आपला स्वतःचा अल्प परिचय करून द्यावा अशी विनंती. सगळ्या विद्यार्थ्यांतर्फे मी अनुमोदना करतो, विनंती करतो की सर, आम्ही तुम्हाला आम्हाला अनुग्रहित करावं, तुम्ही हा चेक स्वीकारावा.
ह्याच एका भेटीसोबत ते सागरवाडी.
विजय पण आहे, म्हणजे हरीश श्रीराम म्हणून, त्याच्या मुलासाठी आपण प्रयत्न केले होते आणि असं दरवर्षी प्रयत्न करतो. इथं आपल्या TKRH विद्यालयातून जे पासआउट झालेला एक राजू म्हणून मुलगा आहे, जो आता हैदराबादला मायक्रोसॉफ्टमध्ये पण आहे. सो आपण दरवर्षी हा प्रयत्न करतो आणि नक्कीच TKRH विद्यालयाचे जवळजवळ सगळे विद्यार्थी चांगल्या पदावरती आहेत आणि भविष्य
मी दाखवते भाऊ. मोबाईल काय दिला? फोटो काढायला.
हो, तुमचा या झाला का? या, कोणी साहेब?
नाही, नाही, तुमचं नाही, या, या. तुम्ही या ना, तुम्ही या ना. अहो, तुम्ही.
माणसं दोन कॅमेरा का
सतीश आहे ना, आज मीटिंग होती पुण्यात. मुस्कुराहट जितनी बड़ी होती है, जख्म उतने गहरे होते हैं. आपण एक गाणं ऐकूया, है ना? जिबू, थोडीशी साथ द्याल फक्त मला, है ना? तिथं बसूनच साथ द्याल. गाडी आई, गाडी आई, गाडी चली जाए रे, है ना? गाडी आई, गाडी आई, गाडी चली जाए रे, गाडी आई, गाडी आई, गाडी चली जाए रे, गाडी आई, गाडी आई, गाडी चली जाए रे, गाडी में बैठे दो मद्रासी, गाडी में इडली डोसा, इडली डोसा है रे, गाडी आई. सो हे असं एक छोटंसं गाणं होतं जे मी तुमच्या समोर सादर केलं. मला जेवढं बोलता येतं तेवढं मी बोललो, माफ करा. Thank you.
आज से ज्यादा खुशी आज तक नहीं मिली, इतनी सुहानी, ऐसी मीठी, इतनी सुहानी, ऐसी मीठी घड़ी आज तक नहीं मिली, आज से पहले.
गोष्टी कराव्याच लागतात. त्याच्याशिवाय संसाराची दोघं चाकं नीट चालत नाही.
एवढंच सांगितलं. प्रोग्रेस. सगळ्या विद्यार्थ्यांचं आयुष्य सुख समृद्धाचं जावं, सगळ्यांची प्रगती हो. मग.
सांग आम्हाला. आज आमची 27 वर्षांनी परत गाठभेट झाली आहे. 1997 दहावी आम्ही त्यावेळेस पूर्ण केलं. आम्ही त्यानंतर सगळे विस्कटलो, सगळे आपल्या आपल्या वेगळ्या मार्गाला गेले. जसं म्हटलं, सगळ्या सरांनी सांगितलं होतं की सगळ्यांचे आकार, विकार, चेहरे, पत्ते सगळे बदलले. पण आज तरी या गेट टुगेदरच्या माध्यमाने एकत्र आलो आणि आज खूप चांगलं वाटतंय सगळ्या मित्रांना भेटून. आम्ही प्रयत्न करू की आम्ही सगळे परत किमान 6 महिन्यात एकदा परत भेटू, ज्याच्याने आमची ओळख ही कायम असेल. फक्त आमच्या पुरती मर्यादित असेल, आमचं पूर्ण सहकुटुंब, सहपरिवार आम्ही एकत्र भेटू, ज्याच्याने हे गेट गेट टुगेदर सगळ्यांना लाभदायी ठरेल. आमची जी ओळख आहे, प्रत्येक सुख दुःखात जसे आम्ही लहानपणी सोबत होतो, तसे ह्या काळात पण सोबत राहू, हेच आम्ही प्रयत्न कायम करत राहणार आणि शेवटपर्यंत सोबत राहू हे नक्की.
आमच्या शाळेचे दहावीचे मित्रमंडळी सर्व एकत्र जमा झाले. सगळे एकत्र बघून खूप आनंद झाला. आमचे लहानपणाचे दिवस आठवले, एकमेकांच्या बेंचवरच्या शेअर्स गेलेल्या गोष्टी गोष्टी आठवल्या आणि आमचे गुरु, सर्व गुरु आलेले, त्यांच्या समोरही आम्हाला खूप छान वाटलं आणि आजचा कार्यक्रम खूप छान झाला. सगळे आले आले त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
मी कविता राजेंद्र हिरे. 27 वर्षानंतर मला माझ्या मैत्रिणी भेटून मला खूप खूप आनंद झाला. माझा आनंद गगनात मावेना. परत माझ्या मैत्रिणी मला परत भेटाव्या.
बोलायला काहीच काय बोलू असं मला खूप आनंद झालेला आहे.
मी मोनाली कासार. मला मैत्रिणींना भेटून खूप खूप आनंद झाला आहे. म्हणजे माझा आनंद गगनात मावत नाहीये.
मी विजया देवरे. मला सगळ्या मैत्रिणींना भेटून खूप आनंद झाला. आज आम्ही 27 वर्षानंतर भेटलो, पण आमचे पहिले जुने दिवस सगळे लहानपणीचे आठवले आम्हाला. परत तो दिवस आम्हाला जगायला भेटला.
चव्हाण. आम्ही 27 वर्षात आज गेट टुगेदरच्या निमित्ताने भेटलो. हा एकदम अविस्मरणीय क्षण होता. असंच दर वर्षानुवर्ष गेट टुगेदर होत राहो आणि सर्व भेटत राहो.